Everyone, welcome back to our channel Prehan World. तर आज आम्ही जाऊन आलेलो आहे स्कूलमध्ये आणि आत्ता मी व्लॉग स्टार्ट करते. म्हणजे ॲक्च्युली व्लॉग स्टार्ट मी सकाळीच केला होता.
भेटलंय.
हां, सकाळीच केला होता आणि त्याच्यानंतर आत्ता व्लॉग स्टार्टिंग करते. तर सॉफ्टीच्या स्कूलमध्ये जाऊन आलो होतो, त्याच्या मी तुम्हाला क्लिप्स दाखवते.
काय ते
आम्ही सॉफ्टीचा रिझल्ट होता. सॉफ्टीचा काय रिझल्ट लागला सॉफ्टी, सांग आम्हाला.
मला माहिती.
नाही माहिती नाही. सगळ्यात मध्ये त्यांना ॲक्च्युली ग्रेड्स असतात, तर चांगले ग्रेड्स झाले तिला. काय झालं तर तिला ग्रेड्स चांगले, हां, चांगले ग्रेड्स पडले. त्यांना काय पर्सेंटेज वगैरे नसतं अजून. तर चला आता आम्ही आलो आहे ऑफिसवरनं जाऊन आणि आता तर छान अशी सॉफ्टीच्या स्कूलमध्ये खूप छान मुलांनी असं क्रिएटिव्ह चीजे म्हणजे क्रिएटिव्ह वस्तू ज्या बनवल्या होत्या त्या त्यांनी शोकेस केल्या होत्या. म्हणजे पूर्ण एंट्रन्स जो असतो ना स्कूलचा, त्यांनी तो खूप छान असं जे मुलं ॲक्टिव्हिटी करत होते, म्हणजे ॲक्टिव्हिटी करतात स्कूलमध्ये, दिवा बनवतात किंवा अजून बऱ्याच काही ॲक्टिव्हिटीज ज्या करतात, ॲक्टिव्हिटीज ज्या, ओ सॉरी, अरे रे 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 मम्मा सॉरी, ज्या ॲक्टिव्हिटीज मुलं जे करतात तर त्याचं त्यांनी बाहेर शोकेस केलं होतं. म्हणजे प्रत्येक एंट्रन्सला प्रत्येक क्लासच्या मुलांचं हे केलं होतं. तर चला बघूया. आणि आता मी आलेले आहे घरी आणि मी आता तुम्हाला एक छान असं गिफ्ट दाखवणार आहे. <clears throat> तर मी असं तुम्हाला एक छान असं गिफ्ट दाखवणार आहे. तर काय चला स्टेटून, मी व्यवस्थित तुम्हाला दाखवते.
Hello.
माहिती कैसा बटन साल नहीं, जुलाई का है पागल.
जुलै का.
ये सब बच्चे लोग की एक्टिविटीज है, स्टूडेंट ने बनाए.
हाँ, क्या तुमने बनाई?
बच्चे लोग ने बनाए सब, यहाँ पे बाहर लगाए.
हाँ, अच्छा बना है. हाँ.
अरे मायशो, hello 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 hello, slow slow.
गाड़ी कितनी भारी देखना. ए, उसका पैर सीधा कर. चलो.
सॉफ्टी. चलो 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 चलो, ये ऑफिस को जाने का. चलो चलो चलो, बोलो बात ऑफिस. अरे.
गाईज, आपण करणार आहोत एक छान गिफ्ट अनबॉक्सिंग. तर दिवाळीचं गिफ्ट भेटलेलं आहे सॉफ्टीच्या आणि मायशूच्या डॅडाला. तर इथे मायशू पण आहे, बट ती आली आली. मायशू, से हाय हाय. तर मायशूच्या आणि सॉफ्टीच्या डॅडाला छान असं कंपनीतून गिफ्ट भेटलेलं आहे दिवाळीचं. तर हे ते गिफ्ट आहे आणि म्हटलं चला आता अनबॉक्सिंग करूया आज व्हिडिओमध्ये की काय कशा प्रकारे त्यांना कंपनीतून दिवाळीचं गिफ्ट, बोनस सगळं जे काय मिळालेलं आहे तर ते. तर हे आहे इथे खूप छान असं त्यांनी त्यांच्या कंपनीचा जो ब्रँड आहे त्याचं नावाचं इथे पेपर बनवलेला आहे पूर्ण, म्हणजे गिफ्ट पेपर जो आहे, रॅपिंग पेपर, हा पण त्यांच्या नावाचा आणि त्यांचा जो काय म्हणतात ब्रँड कलर आहे त्या कलरचा आहे. तर आता चला आपण हे ओपन करूया, काय काय आहे त्याच्यामध्ये आपण बघूया गिफ्ट्समध्ये. सॉफ्टीला एक्साइटमेंट असते सगळं गिफ्ट. माझे सगळे पार्सल आले की पहिले मला माहिती पडायच्या आधी सगळे पार्सल सॉफ्टी ओपन करून बघितलेले असतात. तर आता सॉफ्टी छान असं ओपन करणार आहे. तर चला आता बघू आपण काय काय आहे आज ह्या गिफ्ट. पेपर पण छान आहे, त्यांच्या ब्रँडचा पेपर आहे. तर हां, फुटलं ना.
नाही, हॅपी दिवाळी नाही लिहिले.
बघा आता हे असं आहे,
वंडरलँड बाय काढते मम्मी.
असं हे पॅकिंग आहे खूप छान असं. बघा इथे असं छान असं कार्ड पण लावलेलं आहे, त्यांच्या कंपनीने दिलेलं आहे. कंपनीचं कार्ड आहे ॲक्च्युली, ते बनवलं आहे त्यांनी सगळं आणि असं हे पॅकिंग आहे. तर आता आपण सर्वात आधी सुरुवात करूया इथे जे कार्ड बनवले त्या कार्डनी. खूप छान असं कार्ड लिहिलेलं आहे आणि हे बघा इथे कार्डचं आहे एकदम आणि लिहिले दिवाळी तुमच्या आयुष्यात छान सुख समृद्धी घेऊन यावं, कंपनीचं नाव आहे आणि खूप छान असं कार्ड दिलेलं आहे. तर येस, हे आहे कार्ड, ग्रीटिंग कार्ड दिले त्यांनी, छान आहे ना.
हा, मला माझं कामच गेलं मागं पेंटिंग करायला.
आणि त्याच्यानंतर आहे हे गिफ्ट.
बाय.
तर चला बघूया आता ह्याच्यात काय आपण काय काय. अरे अजून एक बॉक्स, हे असं अजून एक बॉक्स.
ओपन केलं की वाव, खूप छान पॅकिंग, खूप सुंदर आहे. हे आहे एक बॉक्स, ड्रायफ्रूटचा बॉक्स, ॲक्च्युली ड्रायफ्रूटचे बॉक्स. दोन
चार.
हे ड्रायफ्रूटचे बॉक्स, पिस्ताशो,
चार चार केशू केशू.
मनुके,
केशू.
बदाम आणि काजू, सॉरी काजू आणि बदाम असे 4 पॅकेट्स आहेत. ड्रायफ्रूटचं पॅकिंग आहे, बट पॅकिंग खूप छान आहे आणि खूप छान असं आपल्या दिवाळीचं गिफ्ट भेटलेलं आहे.
खाऊ
नको कशाला हा सॉफ्टला ड्रायफ्रूट अजिबात आवडत नाही, पण एक्साइटमेंट बघा त्याची केवढी नेक्स्ट लेवल.
बघू दे ना कसं. आ
मी
आम्ही
खूप छान पॅकिंग, खूप सुंदर आहे.
छान नको.
सॉफ्टीची एकच फेवरेट गोष्ट आहे फक्त मनुके.
I will eat this.
तर दीदी देते, दीदी देते.
खाती है, मैं खाती है.
सॉफ्टी लगेच टेस्ट पण करून सांगणार कसं आहे. सॉफ्टीला सगळ्याची एक्साइटमेंट असते. वा वा वा, व्हेरी गुड.
मला खाऊ दे.
येस, असं ड्रायफ्रूटचं छान पॅकिंग आणि पॅकिंग खूप सुंदर केलं आहे.
गुड.
टेस्ट बघा, हे सॉफ्टी गुड सांगते. ते ड्रायफ्रूट्स काय घरी बनवलेत काय?
हा.
गुड खूप छान असं पॅकिंग आहे आणि खूप छान आहे दिवाळीचं गिफ्ट.
गुड है बाबा.
आणि असं आहे, असं हे छान गिफ्ट अनपॅकिंग केलेलं आहे आम्ही दिवाळीचं. ते करायचं होतं ॲक्च्युली, ते माझ्यासाठी राहिलं होतं, नाही तर आत्तापर्यंत सॉफ्टीने सगळं केलं असतं. खूप सुंदर आहेत, आवडलं मला ॲक्च्युली. त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना आता दिवाळीचे फटाके वगैरे पण देतात, फटाके. येस गाईस, तर चला बघूया आपण आता हे छान असं गिफ्ट अनबॉक्सिंग केलेलं आहे.
वैसा नहीं, मैं दे
तर बघूया आपण आता पुढे काय करतोय, आपला कसा दिवस असतो.
एले इस पे डाल के दे.
ऑफिसवरून आली, आता वाजले संध्याकाळचे 7. तर चला स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड.
एले खाना मशरूम.
त्यानंतर मी इथे मस्तपैकी वाटण बनवून छान अशी फिश करी बनवली. आणि बघा इथे साहित्य वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, तर मी त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर आम्ही छान असं फिश करी बनवली आणि फिश फ्राय केले. तर बघा पूर्ण रेसिपी तुम्ही बघा. आजचा आमचा डिनरचा मेन्यू होता फिश करी आणि ज्वारीची भाकरी. खूप छान झाली होती, टेस्ट लागत होती मस्त आणि करी पण खूप भारी झाली होती. मालवणी स्टाईल, कोकण स्टाईल थोडी मिक्स करून अशी मी मस्त फिश करी बनवली होती. तर तुम्हाला या सगळ्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. मी अशाच पद्धतीने फिशची जी रेसिपी आहे ती अशाच पद्धतीने बनवते आणि सोपी आहे, खूप जास्त हार्ड नाही आहे. सिम्पल असं बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या बनवून मी ही फिश करी बनवते. त्याचबरोबर सोबत केला मस्तपैकी ज्वारीची भाकरी, गरमागरम ज्वारीची भाकरी आणि माशाचा रस्सा. तर चला, एन्जॉय केला मी जेवण वगैरे करून. मी आहे ना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते की लग्नाच्या आधी मी कधीच स्वयंपाक बनवला नव्हता किंवा खूप म्हणजे खूप व्हरायटी टाईप स्वयंपाक नव्हता बनवला. बेसिक बऱ्यापैकी गोष्टी यायच्या आणि आत्ता मी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी बनवते ना, तेव्हा असं वाटतं की यार हां, खरंच काहीतरी म्हणजे काहीतरी वेगळं फील येतं की मला कधी ज्वारीची भाकरी येत नव्हती, ती आत्ता मी खूप छान बनवते. परत असे हे चिकनची भाजी वगैरे कधीच बनवलं नव्हतं लग्नाच्या आधी, पण आता एकदम प्रो लेवलची मी सगळ्या गोष्टी बनवते. आम्ही चाललोय मंगेशरावला डब्बा द्यायला. आम्ही चला जाऊया त्याच्या दुकानावर आणि त्याला टेस्ट करायला देऊया आपण जे बनवतो ते.
तू अंदर जा सॉफ्टी अंदर.
मंगेशरावला देऊन येते मी, त्याचं दुकान जवळ आहे माझ्या घरापासून, त्यामुळे.
क्या बोला सुना?
100 करोडची प्रॉपर्टी दुकान सोडून.
कैसा लगा
अच्छा लगा, अच्छा लगा भाई. अच्छा.
फिश? महेश क्या खाने का फिश? तर चला गाईज, हा मी व्हिडिओ इथेच थांबवते. भेटू एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.